नमस्कार, आज 3 जुलै 2024, वार आहे बुधवार. loksatta आणि the Hindu वृत्तपत्र विश्लेषणमध्ये आपलं स्वागत आहे. पहिली बातमी, हवामान विभागाचा अंदाज का चुकतो? सर्वांना माहिती आहे पहा, जेव्हा मार्च महिन्यामध्ये किंवा एप्रिल महिन्यामध्ये जेव्हा पहिल्यांदा हवामान विभागाने अंदाज व्यक्त केला होता ना, त्यावेळेस त्यांनी काय म्हटले होते की 107% पाऊस यावर्षी पडणार आहे. बरोबर आहे, मान्य केलं आपण. व त्यानंतर जूनमध्ये त्यांनी कितीला म्हटले होते, 11 जून दरम्यान महाराष्ट्रामध्ये पाऊस पडेल व तेव्हापासूनच आपलं म्हणजे महाराष्ट्रभर पूर्ण पाऊस पाऊस होईल अशा पद्धतीने त्यांनी बातमी दिली होती. म्हणजे 11 तारखेचं त्यांनी दिलेलं होतं, ते पण आपण मान्य केलं. पण पहा, आज जरी तुम्ही आता जुलै चालू झालेला आहे, आज 3 जुलै आहे, तरी देखील म्हणजे महाराष्ट्रामध्ये तशा पद्धतीने थोडासा पाऊस येऊन गेला, पण पुन्हा उघडकीसच आलेली आहे. ओके, त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी पेरण्या वगैरे केल्या त्यांचं दुबार पेरणीचं संकट वगैरे तिथं उभं टाकलेलं आहे, बरोबर. मग हे असे अंदाज का चुकत आहेत? तर ज्यावेळेस हवामान विभागाशी बोलण्यात आलं त्यावेळेस त्यांनी काय म्हटलेलं आहे पहा, की आपल्याकडे संसाधने नाही आहेत. म्हणजेच काय, आर्टिफिशियल इंटेलिजन्स आता आलेला आहे मार्केटमध्ये, पण ते अद्याप आपल्या हवामान विभागामध्ये ते नाही आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्स. त्यानंतर पहा, हवामान शास्त्रासाठी जे जिओग्राफिकल इंडिकेशन्स वगैरे किंवा जिओग्राफिकलचे जे साहित्य वगैरे आहे ना, ते पण इथे नाही आहे. म्हणजे पहा, आपण कशा पद्धतीने मग काम करत आहे हवामान विभाग आपलं, म्हणजे इथं काय प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. म्हणजे पहा, बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर जे की शेतकरी, आता आपला देश कसा आहे, शेतकरी प्रधान देश आहे, बरोबर. व आपला जे शेतकरी वर्ग आहे तो कोणावरती डिपेंडंट आहे, संपूर्णरित्या निसर्गावरती डिपेंड आहे. मग पहा, अगदी हवामान विभागाने तरी तशा पद्धतीने इन्फ्रास्ट्रक्चर वगैरे असणं खूप गरजेचे होते, पण अद्याप देखील हवामान विभागामध्येच इन्फ्रास्ट्रक्चर नाही आहेत. तर त्यांनी जे अंदाज वगैरे वर्तवलेले होते की 160% यावर्षी पाऊस वगैरे आहे, मग ते कोणत्या बेसिसवर वगैरे वर्तवलेले यावरतीच इथं काय प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. त्यामुळे पहा, हवामान विभागाची इथं क्रेडिबिलिटीवरती प्रश्नचिन्ह निर्माण होत आहेत. त्यामुळे म्हणजे आता जर तुम्हाला जर विचारण्यात वगैरे आलं, म्हणजे शेतीसाठी तुम्ही रिफॉर्म वगैरे काय घेता, म्हणजे मेन्स परीक्षेमध्ये किंवा इंटरव्ह्यूमध्ये वगैरे जर तुम्हाला असा प्रश्न आला की शेतीमध्ये रिफॉर्म काय घेणे गरजेचे आहेत किंवा कशा पद्धतीने रिफॉर्म्स वगैरे गरजेचे आहेत, तर त्यापैकी पहिलं एक महत्त्वाचं रिफॉर्म आहे की हवामान विभागाचं जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे ना, ते ठीक करणं खूप काळाची गरज आहे पहा. कारण दुसरे जे देश आहेत ना, USAने पहा 2022मध्ये आपण 2023मध्ये अल निनो येणार होतं, त्याच्यापूर्वीच त्यांनी काय केलं होतं, प्रेडिक्शन केलं होतं भारताच्या हवामानासंदर्भात की भारतामध्ये यावर्षी अल निनोची स्थिती असेल, असं त्यावेळेसच त्यांनी म्हटलं होतं मार्च महिन्यामध्ये. म्हणजे स्थिती नसताना देखील त्यांनी तशा पद्धतीने प्रेडिक्शन केलं होतं. मग पहा, आपण त्या पद्धतीने प्रेडिक्शन वगैरे करू शकत नाही का, तर आपल्याकडे इन्फ्रास्ट्रक्चर वगैरे अवेलेबल नाही आहे. त्यामुळे पहा, आज शेती असा एक म्हणजे आज शेतीला आपण एक जुगार खेळल्यासारखं आपण म्हणू शकतो. कारण पहा, पहिल्यांदा पेरणी केली, कारण जून महिन्यामध्ये त्यांनी काय म्हटलं होतं, 11 जूनच्या दरम्यान लगेच पाऊस आहे, मग सगळीकडे पाऊस पाऊस होईल, ओके. व शेतकऱ्यांनी पेरण्या केला, पण काय झालं, पाऊस उघडून बसलेला आहे, मग परत आता दुबार पेरणी, मग हे काय शेतकऱ्यांवरती संकट परत एकदा येत आहे. त्यामुळे पहा जे सरकार वगैरे आहेत ना त्यांनी काय करायला हवे, हवामान विभागामध्ये जे इन्फ्रास्ट्रक्चर वगैरे आहे, जिथं लॅक ऑफ इन्फ्रास्ट्रक्चरमुळे अशा पद्धतीचे निर्णय वगैरे येत आहेत तिथे काम करणं खूप गरजेचं आहे. व हेच तुम्ही मेन्स आन्सर रायटिंगमध्ये लिहू शकता. कारण पहा सर्वांना माहिती आहे नैसर्गिक शेती वगैरे किंवा ते खताचं वगैरे ते सर्वजण लिहितात, पण तुम्ही एक वेगळे ॲस्पिरंट आहात या नात्याने तुम्हाला हे पण लिहायचं आहे की हवामान विभागाचा पण तिथं रोल आहे. ओके, म्हणजे आपली जी शेती आहे ना ती संपूर्ण डिपेंडंट आहे निसर्गावरती. त्यामुळे निसर्गामध्ये काय होणार आहेत किंवा काय काय तेथील जे काय म्हणतो प्रिडिक्शन जे आपल्याला लावायचे आहेत ते आपण याच बेसिसवरून करू शकतो. आता याचं सर्वोत्तम उदाहरण जर तुम्ही पाहिलात ना तर 2004ला जे सुनामी आलेली होती त्यामध्ये आपला खूप लॉस झालेला होता, बरोबर. मग त्यानंतर पहा ओडिसा जी कोस्ट लाईन आहे, ओके, इथली कोस्ट लाईन वगैरे आहे ना तिथे आता सुनामी वगैरे येऊ द्या, तिथे आपण काय केलेलं आहे आता खूप कमी झालेली आहे जीवितहानी वगैरे आपली, तिथं आर्थिक वित्तहानी पण आपण ते खूप कमी केलेली आहे. का तर तिथं चांगल्या पद्धतीने हवामान विभाग काम करत आहे किंवा प्रिडिक्शन तशा पद्धतीने योग्य आपण घेऊ शकत आहोत. त्यामुळे आपण सुनामी वगैरे जर आली तर त्याला आपण टॅकल करत आहोत. पण जे शेतकऱ्यांसाठीच गरजेचं आहे हवामान विभाग, त्यामध्ये आपल्याकडे इन्फ्रास्ट्रक्चर नाही किंवा आर्टिफिशियल इंटेलिजन्स हा तिथं युजच नाही आहे. त्यामुळे हे जे सर्व काही आहेत ना ते अंदाज चुकत आहेत असं हवामान विभागामधील अधिकाऱ्यांचंच म्हणणं आहे. त्यामुळे अगदीच सरकारने याकडे लक्ष देणं गरजेचं आहे असं तुम्ही मेन्सच्या आन्सर रायटिंगमध्ये पण म्हणू शकता, सॉरी लिहू शकता व इंटरव्ह्यूमध्ये जेव्हा विचारण्यात येईल त्यावेळेस पण हे नक्कीच सांगू शकता. I hope तुम्हाला ही बातमी समजलेली असेल. त्यानंतर नेक्स्ट न्यूज पहा, चेंगरा चेंगरीमध्ये 116 ठार झालेली आहेत. उत्तर प्रदेशच्या हाथरसमध्ये सत्संगात दुर्घटना झालेली आहे काल. त्यानंतर नेक्स्ट न्यूज, काँग्रेसकडून हिंदू समाजाचा अपमान, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लोकसभेत ठणकावले. विरोधकांच्या गदारोळात 2.25 तास त्यांनी प्रत्युत्तर काल म्हणजे परवा दिवशी राहुल गांधी यांनी जे भाषण केलं होतं त्याला त्यांनी 2.25 तास उत्तर दिलेलं आहे. आता ही बातमी गरजेची आहे का किंवा त्यामधील काही इनपुट आहेत का पंतप्रधानांच्या कालच्या भाषणामधून? पहा त्यामधून मला काही इनपुट वगैरे आपल्या एक्झामसाठी वगैरे कामाचे दिसत नाही आहेत. ओके, जरी वाटले तर आपण ते नक्कीच पुढे पाहणार आहोत. ओके, काळजी करू नका. त्यानंतर मुंबई नाशिक महामार्ग खड्ड्यात स्किप करू शकता. सचिवांच्या नातेवाईकाला 1.75 कोटींचे कंत्राट. म्हणजे पहा अगदी 26 जूनला काय झालेले आहे आपल्याकडे, 150वी छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली, बरोबर. मग पहा तीच जयंती साजरी करण्यासाठी 1.75 कोटी रुपयांचे कंत्राट देण्यात आले व ते पण अगदी जयंतीचा कार्यक्रम चालू असताना तशा पद्धतीने कंत्राट निघालं. म्हणजे अगदी भ्रष्टाचार आहे का तर अगदी तुम्ही याची उदाहरणं वगैरे देऊ शकता. आता पहा भ्रष्टाचार कोणी केला, काय केला वगैरे किंवा ते खरंच झालेलं आहे का याबद्दल आपल्याला जायचं नाही, पण जे उदाहरणं समोर येत आहेत ना त्यावरून तर आपल्याला हेच दिसत आहे की कुठे ना कुठे तिथे गडबड घोटाळा झालेला आपला डायरेक्टली पाहता येतो. ओके, त्यानंतर नेक्स्ट न्यूज आहे, सरकारी कार्यालयाबाहेर लाडकी बहिणींची गर्दी. पहा अगदीच दोन त्यांनी जे नियम होते, लाडकी बहीण जी योजना आणलेली आहे त्यातील दोन जे नियम होते त्यांनी शिथिल केलेले आहेत. त्यामधील पहिला आहे पहा, जे 60 वर्षाचं वय होतं आता ते 65 वर्ष करण्यात आलेलं आहे व 31 ऑगस्ट त्यांची काय आहे डेडलाईन आहे. त्यानंतर इथे आपल्यासाठी काही गरजेची न्यूज दिसत नाही आहे पहा, स्किप करूयात. त्यानंतर हां इथे आहे पहा, 31 ऑगस्टपर्यंत मुदतवाढ आणि 65 वर्षापर्यंतच्या महिलांना याचा लाभ वगैरे देण्यात येत आहे. त्यानंतर हे दलालांचा सुळसुळाट आपण पाहिलेलंच आहे. त्यानंतर पुढे या, शिवीगाळ केल्याबद्दल विरोधी पक्षनेते अंबादास दानवे निलंबित करण्यात आलेले आहेत 5 दिवसांसाठी. त्यानंतर मुंबई ठाकरे गटाचे वर्चस्व कायम. ओके, आता ह्या ज्या न्यूज आहेत त्या अगदीच राजकारणी संदर्भात, त्यामुळे मी स्किप करतोय. त्यानंतर पुढे या, चवदार तळ्याचे सत्याग्रह. आता चवदार तळ्याचं शुद्धीकरण करण्यात वगैरे येत आहे तिथे, किंवा म्हणजे त्याची सजावट करण्यात येणार आहे, त्यासाठी 72 कोटी रुपयांची मंजुरी करण्यात आली. ओके, त्यानंतर काल एक दीक्षाभूमीचा पण प्रश्न आला होता. पुन्हा जेव्हा मी न्यूजपेपरचा व्हिडिओ पाहत होतो ना त्यावेळेस मला लक्षात राहिलं की बॅकवर्ड लिंकेजेस आपण तिथं घ्यायचं राहिलेलं आहे. ओके, त्यामुळे कालच्या व्हिडिओमधून एक न्यूज आहे बॅकवर्ड लिंकेजेसची की दीक्षाभूमीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बौद्ध धर्माचा स्वीकार केव्हा केलेला आहे ते मला कमेंट सेक्शनमध्ये सांगायचं आहे, आणि चवदार तळ्याचा सत्याग्रह केव्हा झालेला आहे, ओके, तो देखील मला तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये आजच्या व्हिडिओत सांगायचा आहे. बॅकवर्ड लिंकेजेस मी तुम्हाला 2 दिलेले आहेत, परीक्षेला प्रश्न येऊ शकतात कारण पहा ते सध्याला चर्चेत आहेत. डन. त्यानंतर पुढे जाऊयात आपण, हे आपल्यासाठी गरजेचं नाही. हां, आता पहा, काल एकनाथ शिंदे यांनी पहिली बाजू मांडली होती, आज दुसरी बाजू आलेली आहे. हर्षल प्रधान यांनी ती बाजू मांडण्याचं काम केलेलं आहे. मी आता या व्हिडिओला स्किप करत आहे, सॉरी म्हणजे या न्यूजला स्किप करत आहे, कारण आपल्याला माहिती आहे बजेटवरती आपण ऑलरेडी टीका करून बसलेलो आहोत व आपण कदाचित लोकसत्ताच्या पुढे आहोत हे आपल्याला मान्य करणं गरजेचं आहे. त्यानंतर लाडका भाऊ राया हा लेख वाचलात तर म्हणजे अगदीच शक्य झालं तर नक्की वाचा, म्हणजे तुम्हाला पण थोडंसं वेगळं वाटेल की खरंच आहे ही सिच्युएशन महाराष्ट्राची आजची तशाच पद्धतीने आहे. छोटासा आहे उलटा चष्मा. आता काही विद्यार्थ्यांना हे पटेल, काही विद्यार्थ्यांना न पटेल, त्यासाठी मी ही लेख वाचून दाखवत नाही तुम्हाला, पण शक्य झालं तर सर्वांनी हा लेख प्लीज वाचून घ्या. त्यानंतर आता इकडे या, संविधान भान आपलं फेवरेट आहे टॉपिक. तर पहा, समाजवादी तरतुदींना कायदेशीर संरक्षण. आता समाजवादी तरतुदी काय आहेत मग आपल्याकडे, किंवा समाजवादी म्हणजेच काय असा प्रश्नचिन्ह जर निर्माण झाला तर तुम्हाला मी आपलं एक व्हिडिओ सिरीज चाललेली आहे अर्थशास्त्राची, पहा आता ही ॲडव्हर्टाईज पण आहे, कन्सिडर करू शकता तुम्ही. तर अर्थशास्त्र विषयाचे बेसिक कन्सेप्ट घेऊन मी एक व्हिडिओ घेऊन आलेलो होतो. आता अगदीच त्याचे कंटिन्युएशन येणार आहे. चॅप्टर 2चं आज मी अपलोड करण्याचा नक्की प्रयत्न करणार आहे. ओके, तर पहिल्या चॅप्टरमध्ये ना आपण काय अर्थव्यवस्थेचे 3 प्रकार पाहिलेले आहेत. ओके, कोणते कोणते, तर अगदीच कॅपिटलिस्ट, त्यानंतर सोशलिस्ट आणि मिक्स्ड. ओके, अशा पद्धतीने 3 आहेत व त्यापैकी दुसरी जी होती समाजवादी अर्थव्यवस्था. आता समाजवादी अर्थव्यवस्थेची ज्या विद्यार्थ्यांना डेफिनेशन पाठ नाही आहे ना त्यांनी प्लीज माझा तो व्हिडिओ पाहायचा आहे, मी इथं सांगणार नाही का तर माझी पण थोडीशी प्रमोशन मी करत आहे. ओके, तर प्लीज त्याचे पण मला सजेशन वगैरे द्या, मी त्यासाठीच थांबलेला आहे. म्हणजे सेकंड व्हिडिओ पार्ट सेकंड काय येत नाही आहे, तर अगदी जर काही विद्यार्थ्यांचे सजेशन वगैरे जर येत असतील तर मी काय म्हटलं त्याला की सेकंड चॅप्टर अपलोड करण्याच्या पूर्वी ते सजेशन एक्सेप्ट करून आपण सेकंड चॅप्टरला सुरुवात करूयात. पण ठीक आहे, आज तुम्हाला नक्की त्याचा सेकंड पार्ट तुम्हाला मिळून जाईल. तर पहा आता काल आपण आर्टिकल 39 यामधील काय पाहिले आहेत, 5 तत्व पाहिली. 5 तत्व पाहिल्यानंतर आपल्याला काय लक्षात आलं होतं की काल समानता, समाजामध्ये समानता कशा पद्धतीने येईल यासाठी प्रयत्न करणं हे संविधानाचं एक तत्व आहे किंवा आर्टिकल 39चं तत्व आहे, हे आपण काल पाहिलेलं आहे. ओके, व भारतीय संविधान आपल्याला काय म्हणतं की समाजात स्त्री पुरुषामध्ये पण स्त्री आणि पुरुष यांच्यामध्ये पण कोणती दरी येऊ नये किंवा गरीब आणि श्रीमंत यांच्यामध्ये पण कोणती दरी येऊ नये किंवा जे मालक आहेत आणि जो कोणी त्यामध्ये कामगार वगैरे आहेत त्यांच्यामध्ये पण दरी निर्माण होऊ नये, यासाठी भारतीय संविधान आपलं काय करतं तर समानता असावी यासाठी प्रयत्न करण्यासाठी तिथे आर्टिकल 39चा वापर केला गेलेला आहे. ओके, मग ती 5 तत्वे होती. मग आता ह्याच 5 तत्वाला अनुसरून पहा कलम टाकण्यात आलेली आहेत, ती कलम आता आपण अभ्यासणार आहोत. आता पहा 39 क मध्ये असे म्हटले आहे की राज्याने समान संधीच्या तत्वाचा अवलंब केला पाहिजे, त्यातून सर्वांना समान न्याय प्राप्त होईल हे सुनिश्चित केले पाहिजे. आता यालाच अनुसरून आपलं जे प्रेम्बल आहे, ओके, त्या प्रेम्बलमध्ये न्याय ही संकल्पना म्हणजे जे जस्टिस आहे ते कशा पद्धतीचं आहे, किती पद्धतीचं जस्टिस तुम्हाला देण्याची ग्वाही तिथं करण्यात आलेली आहे, मला तुम्ही नक्की सांगू शकता. तर पहा सोशल आहे, सामाजिक, राजकीय आणि एक शेवटचा आहे आर्थिक न्याय. ओके, म्हणजे पहा थोडंसं हायलाईट केलेले शब्द आहेत हे न्याय वगैरे, तर प्लीज लक्षात घ्या, हे जे न्याय शब्द आहे ना यावरती UPSCने एकदा प्रश्न विचारलेला होता व त्याचं उत्तर काय होणार होतं मग all of the above, socialist, त्यानंतर सोशल, त्यानंतर अगदीच पॉलिटिकल आणि इकॉनॉमिकल. ओके, असे 3 पद्धतीचे जस्टिस जे आहेत ना ते देण्याची ग्वाही आपलं प्रेम्बल पण करतं. मग यालाच अनुसरून आर्टिकल 39 क ए, ओके, आर्टिकल 39A किंवा मराठीमध्ये जर म्हटला तुम्ही तर 39 क नुसार समानता तत्व राबवण्यासाठी प्रयत्न करण्यात येईल असं सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर पुढे या, आता अगदीच आपण समाजामध्ये वावरत असताना आपल्याला काय म्हटलं जातं पहा, एक कोणी पण समाजामध्ये चालत असताना आपल्याला एक सल्ला दिला जातो की शहाण्या माणसाने न्यायालयात शहाण्या माणसाने कोर्टाची पायरी चढू नये असा आपल्याला एक सल्ला दिला जातो, बरोबर. पण पहा शहाण्या माणसाला पण कधी जर अडचणी आलीच, कधी अडचण निर्माण झालीच ना तर त्याला पण कोर्टात दाद मागता यावी यासाठी आपल्याकडे काय 39 क नुसारच थोडेसे प्रयत्न केले गेले आहेत. मग त्याच्यासाठी पहा 1987 साली legal services authorities act हा पास करण्यात आलेला आहे व नालसा लालसा वगैरे अशा पद्धतीच्या बॉडी तिथं तयार करण्यात आला व UPSCने यावरती 2-3 वेळाच प्रश्न विचारलेला आहे. नॅशनल म्हणजे जे काउन्सिलिंग वगैरे केली जाते, आता अगदीच तुम्ही जर म्हटलात तर सुप्रीम कोर्टासाठी पहा नॅशनलची बॉडी आहे ती, okay, national legal service authority. Okay, मग ती कोणत्या अधिकारातून येते किंवा कोणत्या कायद्यानुसार येते, ही NLSA ही बॉडी कशी कॉन्स्टिट्युशनल आहे का? बिलकुल नाही, तर ही स्टॅट्युटरी आहे, म्हणजेच काय कायद्यानुसार केलेली बॉडी आहे. Legal services authorities act, okay, legal services authorities act यानुसार ते नॅशनल लेवलसाठी तिथे व स्टेट लेवल किंवा हायकोर्टसाठी पहा SLSA असतं व डिस्ट्रिक्टसाठी DLSA अशा पद्धतीने डिस्ट्रिक्ट लेवलसाठी म्हणजे प्रत्येक टप्प्यावर तिथे तुम्हाला मिळतील. त्यानंतर तालुका लेवल किंवा सेशन कोर्टसाठी SLSA अशा पद्धतीने म्हणजे सेशन कोर्ट्स वगैरे तिथं असतात. ओके, तर हे I hope तुम्हाला योग्यरित्या समजलेलं असेल व यावरती UPSC प्रश्न विचारते. तर हे कशा संदर्भात आहे? आर्टिकल 39 डन आहे तुम्हाला. ओके, आर्टिकल 39 मधून या सर्व गोष्टी येतात. मग याच्या पुढे गेल्यानंतर पहा, याचंच एक्सटेन्शन आहे लोक अदालत व UPSCचा खरंच हा फेवरेट टॉपिक आहे. पहा, आता आपण PYQ घेत नाही आहे सध्याला, पण मी PYQ नक्की आणण्याचा प्रयत्न करेन. ओके, आज मला जमले नाही ते PYQ, पण मी उद्याच्या लेक्चरमध्ये नक्की आणण्याचा प्रयत्न करेन. व त्यानंतर पहा, अगदीच आपले जे व्हिडिओची रेंज वगैरे आहे ना ती खूप कमी झालेली आहे, त्यामुळे प्लीज सर्वजण थोडंसं जर शक्य झालं ना शेअर वगैरे करण्याचा प्रयत्न करत चला, कारण आता MPSC 2025चे विद्यार्थी तयारीला लागलेले आहेत व द हिंदूचं मराठीमधून विश्लेषण आणि लोकसत्ताचं चांगल्या पद्धतीने विश्लेषण अगदी जर शक्य वाटत असेल ना, सॉरी म्हणजे जर तुम्हाला वाटत असेल ना की मी खरंच चांगल्या पद्धतीने वगैरे करतो, तर प्लीज तशा पद्धतीने शेअर वगैरे करा, म्हणजे मला पण तिथं ना प्रोत्साहन मिळेल. ओके, म्हणजे मी असं कधी प्रमोशन वगैरे करत नाही, पण पहा जेव्हा नॉलेज वगैरे हे करत असतो ना तेव्हा ज्यावेळेस मेहनतीचं ते हे होत नाही, त्यामुळे मला थोडंसं एक प्रोत्साहन मिळेल या नात्याने मी फक्त म्हणत आहे. बाकी शक्य झालं तर म्हणतोय, बाकी काही आवश्यकता नाही, तुम्ही पुढे जाऊ शकता. त्यानंतर पुढे गेल्यानंतर पहा, अगदीच मुळात हे लक्षात घेतले पाहिजे की चौथा विभागातील तरतुदी या मार्गदर्शक स्वरूपाच्या असल्या तरी अनुषंगाने कायदे करता येतील. म्हणजे पहा, आर्टिकल 39 आपल्याला काय म्हणत आहे की आपल्याला समानता ठेवायची आहे समाजामध्ये, बरोबर. मग पहा, आर्टिकल 39 कशामध्ये, तर पार्ट 4 म्हणजेच DPSP, आणि DPSPला तुम्ही कोर्टात जाऊ शकता का की याला लागू करणं गरजेचंच आहे म्हणून, तर बिलकुल जाता येत नाही आपल्याला, बरोबर. पण पहा, कोर्टामध्ये जाता येत नाही याचा अर्थ असा नाही की राज्य सरकारने वगैरे तसं काही हेच करू नये, प्रयत्नच करू नये. तर पहा, याला न्यायप्रविष्ट नसलं तरी राज्य सरकार काय करू शकतं पहा, त्यांच्या अनुषंगाने कायदे करतात व कायदे केल्यानंतर अगदीच त्याची कोणाला मदत होते तर अगदीच समाजाला तिथं मदत होते. ओके, मग यासाठीच पहा बाबासाहेब आंबेडकर यांनी पण संविधान सभेमध्ये उत्तर देताना त्यांनी हेच म्हटलेलं होतं की जे सरकार आहे त्यांना 5 वर्षानंतर परत एकदा इलेक्शनला सामोरं जावं लागेल, त्यासाठीच हे गरजेचं आहे की पार्ट 4 हे त्यांनी स्वतःहून अवलंब करणं गरजेचं आहे. ओके, म्हणजे पहा समाजामध्ये जर तशा पद्धतीने समानता वगैरे आली तर नक्कीच त्याच सरकारला वगैरे परत एकदा निवडून देऊ ना आपण, अन्यथा पहा लगेच ऑपोजिशन पार्टीला वगैरे तिथं निवडून दिलं जाईल. मग हेच त्याचे कारण वगैरे त्यांनी दिलेले होते. त्यानंतर पुढे या 39व्या अनुच्छेदानुसार कायदेही केले गेले आहेत, संपत्तीचे आणि उत्पादनाचे विकेंद्रीकरण झाले पाहिजे, हा मुद्दा या अनुच्छेदामध्ये पुढे आलेला आहे. त्यानंतर पहा जमीन, आता जमिनीचे इथं कायदे जे दिलेले आहेत ना ते अगदी बेटर आहे पहा तुम्हाला समजून घेण्यासाठी. काल आपण ऑक्सफॅमचा एक अहवाल पाहिलेला होता व त्या अहवालानुसार आपल्याला काय समजलं होतं तर अगदीच पहा 5% लोकांकडे भारतातील 60% संपत्ती आहे व उर्वरित 95% जनतेकडे किती, उर्वरित 40% संपत्ती आहे, बरोबर. हा ऑक्सफॅमचा अहवाल होता 2023 नुसार, बरोबर. मग पहा अगदी असंच होतं, भारत जेव्हा 1947ला स्वतंत्र झाला ना त्या दरम्यान पण असंच होतं, जे जमीनदार वगैरे होते त्यांच्याकडे जमिनी अगदी 200-200 एकर, 500-500 एकर अशा पद्धतीने जमिनी होत्या. मग पहा एखाद्याकडे 200 एकर किंवा 500 एकर जर जमीन असेल व एकीकडे दुसरा जो शेतकरी वर्ग वगैरे आहे किंवा जो लेबर वर्ग आहे त्याच्याकडे काहीच नव्हतं. ओके, मग इथं काय समाजामध्ये डिवाईड निर्माण झालं होतं. एक आहेरे वर्ग जे की कार्ल मार्क्स म्हणतात व दुसरा आहे नाहिरे वर्ग, अशा पद्धतीने दोन वर्गाचं इथं विभाजन झालेलं होतं, बरोबर. मग त्याला टॅकल करण्यासाठी जमिनीचे कायदे वगैरे करण्यात आले व त्यालाच अनुसरून पहा केशवानंद भारती खटला आहे. जर शक्य झालं तर आपण त्याला नक्की अभ्यास करणार आहोत. तर पहा, ओके, मग प्रॉब्लेम काय आहे इथे, तर अगदीच हे आहेरे वर्ग आणि नाहिरे वर्ग ह्याला जर नाहीसं करायचं असेल ना तर ज्यांच्याकडे जास्त संपत्ती आहे ना त्याला आपण फोडायला पाहिजे. म्हणजे यांना अगदीच प्रत्येकाजवळ 50 एकर ही जास्तीत जास्त जमीन 50 एकरच असायला हवी. मग असा जर कायदा केला आपण तर पहा बाकीची याच्याकडे किती उर्वरित 150 एकर जी जमीन होती ते आपण काय गरीब जनतेमध्ये वगैरे तिथे त्याचं वाटण वगैरे केलं. ओके, मग ती जमीन वाटल्यानंतर पहा अगदीच काय झालेलं आहे, समाजामध्ये समानता येण्यासाठी तिथं प्रयत्न केले गेले. मग त्यासाठीच पहा हे 1956 साली म्हणजे जमिनीच्या मालकीचे केंद्रीकरण होऊ नये यासाठीच हा सारा खटाटोप करण्यात आलेला होता. ओके, मग तेच आहे की आर्टिकल 39मुळे समानता आली, सॉरी समानता येण्यासाठी तिथं किंवा समानता प्रस्थापित होण्यासाठी मदत झाली असं तुम्ही म्हणू शकता. याच्याही पुढे गेल्यानंतर पहा 1956 साली जीवन विम्याचे राष्ट्रीयकरण म्हणजेच काय LICचं राष्ट्रीयकरण करण्यात आलं. नॅशनलायझेशन LICचं कधी झालं आहे? 1956. पहा UPSCने क्रोनॉलॉजीबद्दल एक प्रश्न विचारलेला होता. I think आता याच लेखमधून ना 3-4 प्रश्न इथं आलेले आहेत. ओके, त्यानंतर पुढे या 14 प्रमुख बँकांचे राष्ट्रीयकरण 1969ला झालेलं आहे व सर्वसाधारण विम्याचेही राष्ट्रीयकरण 1971 साली केले गेले. एकूण नगद संपत्तीचे केंद्रीकरण होऊ नये यासाठी हे काही निर्णय घेतले गेले आणि त्या संदर्भातील कायदे केले गेले आहेत. म्हणजे काय, समानता राबवण्यासाठी हे कायदे केले गेले आहेत व त्याची उदाहरणं आपण इथं पाहिलेली आहेत. याच्याही पुढे गेल्यानंतर पहा तसेच कामगारांच्या अनुषंगानेही अनेक तरतुदी मार्गदर्शक विभागामुळे प्रत्यक्षात येऊ शकले आहेत. जसे 39व्या अनुच्छेदाने स्त्री आणि पुरुषांना समान वेतन मिळावे यासाठीचे तत्व सांगितले व समान काम समान वेतन हे तत्व डोळ्यासमोर ठेवून 1976 साली समान वेतन कायदा इक्वल रिम्युटेशन ॲक्ट मंजूर केला गेला. कधीचा इक्वल रिम्युटेशन ॲक्ट? 1976. हा पण कायदा थोडासा लक्षात ठेवा, कारण पर्यावरण ॲक्ट कधीचा आहे आपला? 1986चा आहे. क्रोनॉलॉजिकल ऑर्डरमध्ये जर लावा असा जर प्रश्न आला तर तुम्हाला ही पाहिजे माहिती, त्यासाठी म्हणतो 1986चा पर्यावरणाचा कायदा आहे. वाईल्ड लाईफ जर तुम्ही प्राण्यांचा संवर्धनासाठीचा जर कायदा म्हटला तर 1972चा कायदा आहे व इक्वल रेम्युटेशनचा कायदा कधीचा आहे आपला तर 1976चा आहे. I hope तुम्हाला हे सर्व काही समजत असेल. त्यानंतर पुढे गेल्यानंतर आपल्याला समजतं की वेडबिगारीसाठी किंवा वेडबिगारीसारखी जी प्रथा होती ना ती देखील आपण संपुष्टात आणली आहे व त्यासाठीही देखील कायदा करण्यात आला व स्वतंत्र कायदा 1976 साली केला गेला. बालकांचे शोषण होऊ नये यासाठी बालकामगारांच्या शोषणास प्रतिबंध आणणारा कायदा 1986 साली मंजूर करण्यात आला. वेडबिगारीचा कायदा कधी आहे? 1976 आणि बालकामगाराचा ती कधीचा आहे? 1986. ओके, हे प्लीज लक्षात ठेवा. व आता I think 7 जुलैला हे आहे EPFOची एक्झाम आहे. त्या EPFOच्या सॉरी त्या EPFOला हे अशा पद्धतीने येतात बरं, प्रश्न हेच असेच असतात. म्हणजे जे मी क्रोनॉलॉजिकल ऑर्डर सांगितली ना ती याचंच एक्सटेन्शन वगैरे तिथं असू शकेल. ओके, तर अशा पद्धतीने आपण इथे थांबूयात. म्हणजे हा लेख I hope तुम्हाला सर्वांना समजलेला असेल. त्यानंतर पुढे या नियम आणि नियत. आत्ताच मी आत्ताच बोलत असताना मी काय म्हटलं होतं की आपण लोकसत्ताच्या पुढे जात आहोत व अगदी तसंच झालेलं. कालच्याच लेक्चरमध्ये मी हेमंत सोरेन यांचा विषय काढलेला होता व तिथं बोललेलो होतो की हायकोर्टाने त्यांना 5 महिन्याची जे झाल्यानंतर 5 महिने त्यांना तुरुंगात ठेवल्यानंतर जून महिन्यामध्ये शेवटी 30 तारखेला I think तर त्यांना काय दिलं, बेल दिलेली होती हायकोर्टाने, बरोबर. मग त्या संदर्भातच इथं देण्यात आलेलं आहे. पहा, दंड न करता न्याय करणारी नवी संहिता वाजत गाजत येत असताना आणि राजधानी दिल्लीत या नव्या नियमावलीचे गुणगान सत्ताधाऱ्याकडून करत असताना तिकडे झारखंडचे माजी मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांना उच्च न्यायालयाने दिलेल्या जामीनची चर्चा होणे हा खरा काव्यात्मक न्याय आहे व अगदी तसंच झालेलं आहे. पहा, म्हणजे पहा, एखाद्या व्यक्तीला आपण 3-4 महिन्यासाठी जर तुरुंगात टाकत असो व त्याच्या विरोधात एकही पुरावा वगैरे जर सापडत नसेल तर मग ती जी ED असेल किंवा ती जी CBI असेल त्यांच्या क्रेडिबिलिटीवर तिथं प्रश्नचिन्ह निर्माण होतो. त्यानंतर पहा, आपला प्रश्न हा नाही आहे की हेमंत सोरेन सुटून आले म्हणजे ते भ्रष्ट नाही आहेत किंवा अभ्रष्ट वगैरे आहेत, असं काहीच नाही आहे. ओके, किंवा मला ते प्रूव्ह पण करायचं नाही आहे. म्हणजेच काय, लेखकांचं पण तेच म्हणणं आहे की पहा, सोरेन हे धुतल्या तांदळासारखे स्वच्छ आहेत वा असतील असे मानण्याच्या भाबडेपणाची गरज नाही. फारच कमी राजकारण्यांच्या अभ्रष्टतेवर विश्वास ठेवावा अशी सध्याची स्थिती आहे व तेव्हा ते भ्रष्ट किंवा अभ्रष्ट हा मुद्दा नाही, तर मुद्दा काय आहे, आपल्या धन्याच्या समाधानासाठी केंद्रीय यंत्रणा कोणत्या थरात जाऊन काय काय करतात हा मुद्दा आहे. ओके, म्हणजे अगदीच मला जे काय म्हणायचं आहे ना ते एकदम एकदम तिखट शब्दात वगैरे ही टीका करण्यात आलेली आहे. मी तेच प्रश्न केला तुम्हाला की ED आणि CBIची तर क्रेडिबिलिटीवर प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे. मग तुम्हाला माहिती असेल 2011ला ना जे हे आहे I think Assam किंवा मेघालय हायकोर्ट, ओके, आता मला ते आठवत नाही आहे कोणता हायकोर्ट आहे ते, त्यांनी काय केलं होतं पहा, CBIला इलिगलच डायरेक्टली डिक्लेअर केलं होतं. ओके, मग दुसऱ्या दिवशी सुओमोटो घेऊन सुप्रीम कोर्टाने म्हटलं की बाबा CBI काय इलिगल नाही आहे. अन्यथा पहा CBIच्या क्रेडिबिलिटीवर असाच पूर्वी काँग्रेसच्या काळामध्ये प्रश्नचिन्ह निर्माण व्हायचे. आता EDच्या काळात आता BJP सत्तेत असताना EDच्या जे कार्यपद्धतीवर तिथं प्रश्नचिन्ह निर्माण होत आहेत, यामुळेच हा जो लेख आहे तो देण्यात आलेला आहे. ओके, म्हणजे आपण पहा फक्त INC किंवा फक्त BJPला वगैरे असं हे करत नाही आहे की त्यांनी चांगलं काम वगैरे, आपल्याला त्याबद्दल बोलायचं नाही, पण सेंट्रल एजन्सीचा जो गैरवापर होत आहे ना त्याबद्दल आपल्याला इथं लेख बोलण्याचा प्रयत्न करत आहे. मग मी कालच्या लेक्चरमध्ये पण तेच आपण पाहिलेलं आहे की पहा कायदे बदलून आपलं काही होत नाही आहे. ओके, पण आपली जी मानसिकता, जो कोणी त्याला लागू करणार आहे ना, जो जी पोलीस व्यवस्था ती कायदे लागू करणार आहे त्या व्यवस्थेवरती प्रश्नचिन्ह निर्माण होतील किंवा त्यांच्या मानसिकतेवरती सर्व काही अवलंबून आहे. कारण पहा आता EDने डायरेक्टली हेमंत सोरेन यांना अटक केली, बरोबर आहे, अटक करताना मग त्यांच्याजवळ पुरावे नव्हते का, हा प्रश्नचिन्ह आहे ना. ओके, मग पहा पुरावेच नसताना त्यांनी कशाला अटक केली. मग आता अगदीच जसं PMLAमध्ये तुम्हाला एक्सटेन्शन मिळतं ना EDला वगैरे किंवा त्यांचे पंख वगैरे जास्त पुढे जाऊ शकतात, अगदी तशाच पद्धतीने आता झालेलं काय, भारतीय न्यायसंहिता आल्यानंतर पहा 90 दिवसांची काय तुम्हाला पोलीस कस्टडी आहे.
ओके, प्रॉब्लेमच तिथं आहे. आता पहा, आपल्याला अटक होईल वगैरे, सॉरी, आपल्याला अटक वगैरे होणार नाही असं तुम्ही हे आपण म्हणू शकतो, पण पहा एखाद्या वेळेस तेच जर वारे आपल्या अंगावर वगैरे जर फिरले तर ते अवघड होईल. मग यासाठी पहा, लोकशाहीमध्ये आपलं बोलणं हे कर्तव्य असतं किंवा म्हणजे आपला पण एक तिथं सॉरी आपण पण एक देशाचा घटक आहोत ही माहिती असणं खूप गरजेचं आहे, कारण आपण लोकशाहीमध्ये असतो. ओके, तर I hope तुम्हाला हा लेख अगदी योग्यरित्या समजलेला असेल किंवा म्हणजे जे मला म्हणायचं आहे ते तरी समजलं असेल. जरी समजलं नसेल तर वाचून घ्या किंवा कालचा व्हिडिओ तुम्ही पहा, त्यामध्ये हे सर्व मी चर्चा केलेलीच आहे. त्यामुळेच म्हटलं मी की आपण काय आहोत, थोडंसं पुढे आहोत लोकसत्ताच्या. जे आजच्या पेपरला आलेलं आहे ना ते आपण कालच चर्चा केलेली आहे. ओके, काळजी करू नका. त्यानंतर पुढे अविश्वासाच्या राजकारणातून परीक्षांचे केंद्रीकरण. आता हा पण लेख मी पूर्ण वाचलेला आहे, पण मला तशा पद्धतीने नीट आणि CET वगैरे जे MST CET वगैरे आहेत त्याबद्दल थोडेसे मला इनपुट वगैरे मिळाले नाहीत तशा पद्धतीने की आपल्याला MPSC आणि UPSCमध्ये आन्सर रायटिंगला मदत करतील, त्यामुळे मी स्किप केलेला आहे. त्यानंतर क्रेडिट कार्डबद्दल आलेलं आहे ते पण स्किप करू शकता तुम्ही. मोसमी पाऊस संपूर्ण देशात, आसाममध्ये पूरस्थिती, गुजरातच्या अनेक गावामध्ये संपर्क तुटलेला आहे. ओके, पुढे चला, इथे आपल्यासाठी गरजेचं नाही. तर अशा पद्धतीने आजचा loksatta वृत्तपत्र इथे संपतं. त्यानंतर पहा आजचं the Hindu. आता द हिंदूला थोडंसं जास्त खूपच लेट झालेलं आहे, त्यामुळे आजचं the Hindu आपण स्किप करत आहोत. तरी देखील पहा बातम्या आजचे दोन्ही एडिटोरियल महत्त्वाचे आहेत व मला अगदीच वेळ लागला असता, त्यामुळे मी थोडंसं स्किप करत आहे. शक्य झालं तर तुम्ही वाचून घ्या आणि त्यामध्ये जर काही समजत वगैरे नसेल तर मला नक्की कॉन्टॅक्ट करा. व अगदीच पहा 9th क्लासचं जे इकॉनॉमिक्सचं मी सब्जेक्ट वगैरे चालू केलेलं आहे किंवा इकॉनॉमिक्सच्या बेसिक संकल्पना मी चालू केलेलं आहे, ते व्हिडिओ एकदा सॉरी आता पूर्वीचा आलेला आहे ते व्हिडिओ पाहून घ्या. त्यानंतर आज पण एक व्हिडिओ मी पाठवणार आहे, ते पण तुम्ही नक्की पाहून घ्या व त्याचे पण सजेशन मला नक्की सांगत चला. ओके, धन्यवाद.